इमारत बांधकामामुळे रस्त्याची दुर्दशा, महापालिकेचे दुर्लक्ष, वाहन चालकांची बिकट अवस्था. पनवेल शहराचा विस्तार दिवसेंदिवस वाढत आहे. विकासक इमारती बांधत असताना त्यांची माती रस्त्यावर आल्याने या रस्त्यांची विकासकांनी अक्षरशः चाळण करून ठेवली आहे. थोडा पाऊस पडला तरी वाहन नेणे तर सोडाच, पण पायी चालणेही अवघड झाल्याची स्थिती सध्या पनवेल रेल्वे स्थानकाजवळ तक्ता बाजूला सेक्टर 20 आणि 21 मधून जाताना पनवेलकर अनुभवत आहेत. इमारत बांधकामासाठी अवजड वाहनाद्वारे साहित्य आणले जाते, त्यामुळे खड्डे पडतात. पावसाच्या पाण्याने ही खड्डी तुंबतात, त्यात वाहनांचे चाक फसल्याने परिस्थिती आणखी बिकट होते. परंतु इमारतीची माती रस्त्यावर आल्याने चिखल झाला आहे. रस्त्याच्या बाजूला अतिक्रमण वाढल्याने तेथून पाणी चालणेही रस्त्याच्या बाजूला अतिक्रमण वाढल्याने तेथून पायी चालणेही अशक्य होतंय. दुचाकी घसरून अनेक जण जखमी होण्याच्या घटना या रस्त्यात नित्याच्याच झालेल्या आहेत. रस्त्याने जाताना सर्वसामान्य नागरिकांना होणारा त्रास आता असह्य झालाय. मात्र आजपर्यंत पनवेल महानगरपालिकेचा एकही अधिकारी या ठिकाणी फिरकला नाही की त्यांनी जबाबदारी स्वीकारून कारवाई केली नाही. दररोजच्या घडणाऱ्या अपघातामुळे अन्य दुर्घटना होण्याआधी महापालिकेने रस्त्याची डागडुजी करावी किंवा संबंधित विकासकाला त्याबाबत सूचना द्यावी अशी मागणी नागरिकांची आहे. आता यात आणखी कुणाचा जीव जाण्याची किंवा बळी देण्याची वाट तर पनवेल महानगरपालिका बघत नाही ना, असा प्रश्न निर्माण झालाय. Bureau report, Panvel, Kokansandhya news.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.